Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस जनसुरक्षा कायदा रद्द करण्याची मागणी. दिग्रस येथे उबाठा शिवसेनेचे धरणे आंदोलन. केंद्र व राज्य सरकारने लागू केलेला जनसुरक्षा कायदा हा नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा, लोकशाही मूल्यांना बाधा घालणारा व जनविरोधी असल्याचा आरोप करत उबाठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यातर्फे बुधवारी दहा सप्टेंबर छत्रपती शिवाजी महाराज चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी जनसुरक्षा कायद्याच्या अंमलबजावणीमुळे आंदोलनाचा घटनादत्त अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकांचे मूलभूत हक्क धोक्यात आल्याचा निषेध केला. शिवसेनेच्या दिग्रस तालुका प्रमुख रवींद्र अरगडे यांनी सांगितले की लोकशाही व्यवस्थेत शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात आवाज उठविणे हा नागरिकांचा अधिकार आहे. मात्र या कायद्यामुळे लोकशाहीचा गळा घोटला जात असून नागरिकांवर अन्याय होत आहे. त्यामुळे हा कायदा तातडीने रद्द करावा. निवेदन देताना तालुका उपप्रमुख रवी काळे, शहर प्रमुख राहुल देशपांडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य सतीश तायडे, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, पूनम पटेल आदीसह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.
महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला अर्पण केलं आणि त्या संविधानात मूलभूत स्वातंत्र्य, जनतेच्या मतांचा आदर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे दिले आहे. हे शासन बाबासाहेब आंबेडकरांना आज खोटं पाडण्याची त्यांची तयारी दिसते आहे. जन सुरा जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत लोकांची आणि बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराची गळचेपी करण्याचा हा प्रयत्न आहे. तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. रस्त्यावर आम्ही न्याय मागू, रस्त्यावर न्याय नाही मिळ- मिळाल्यास काय होत असते हे बांगलादेश आणि नेपाळने तुम्हाला दाखवलं आहे. सावध व्हा, सावध व्हा, वेळीच सावध व्हा, अन्यथा तुम्हाला ही जनता रस्त्यावर खेचून खेचून मारल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.